नमस्कार.
नमस्कार. तर मी सविता पाटील.
तर बघू आपण आज सविताचं काय काम चालू आहे. तर आज आम्ही सकाळी सकाळी एक व्हिडिओ बनवायचं प्रायोजन म्हणजे सविताचं सध्या पापड उद्योग चालू आहे आणि त्यामध्ये सुकवलेला भाजीपाला निर्मितीसुद्धा सुरू आहे. तर आता चहा प्यायचा आमचा बेत आहे. तर
तर सगळ्यांना अगोदर शुभ सकाळ. आणि सकाळी सकाळी आता आहे चहाचा वेळ. आता अगोदर चहा घेतो आम्ही. आणि आता स सध्या आम्ही घरूनच अपडाऊन करत आहोत, कारण अगोदर शेतातच राहत होते मी. पण आता थोडंसं काही अडचणी आल्यात, अडचणीमुळे आम्ही थोडंसं घरी आलो. तर आता मी पापड उद्योगसुद्धा घरूनच सुरू करणार आहे. म्हणजे दिव रात्र घरी यायचं आणि दिवसात आपल्याला शेतात जायचं पापड उद्योगसाठी. तर असं नियोजन आहे माझं. तर आता मी अगोदर चहा घेते. चहा घेतल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मग पापड उद्योगाला सुरुवात होईल.
तर असं आमचं कामाची रोजनिशी असते, रोजची म्हणजे धावपळ असते. तर आता आम्ही सात वाजले सकाळचे. आता चहा घेऊन आणि थोड्या वेळानंतर आम्ही शेताकडे जाणार आहोत आणि मग पूर्ण पापड वगैरे करतील.
आणि भरपूर जणांचे मला फोन येतात, ताईंचे, दादांचे, की ताई तुझे व्हिडिओ सध्या बंद आहेत, तर व्हिडिओ का बंद आहेत तुझे? तर माझे पंधरा वीस दिवसापासून व्हिडिओ बंदच होते, कारण तर माझ्या वहिनीची तब्येत बरोबर नव्हती, कारण त्या बाईकवरून पडल्या होत्या आणि त्यांना डोक्याला खूप लागलेलं होतं. त्याच्यामुळे त्या दवाखान्यात होत्या I C यूमध्ये. अजून पण I C यूमध्येच आहेत, पण आता थोडंसं रिकवर होतं आहे, आता थोडं थोडं फरक पडतो आहे. तर म्हटलं चला आज व्हिडिओला सुरुवात करूया, कारण मला भरपूर जणांचे फोन आले की ताई तुमचे व्हिडिओज येत नाही, व्हिडिओज येत नाही. तर त्याचं कारण हेच होतं की माझ्या बहिणीला बरं नव्हतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काही टाकत नव्हती. पण आता याच्या पुढे आसपास माझे व्हिडिओ येतीलच. तर तुम्ही मागच्या व्हिडिओला सपोर्ट केला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट राहू द्या. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुम्ही जर माझे चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा.
त्यांना सपोर्ट करा. धन्यवाद.
धन्यवाद.